सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra 24 news, प्रतिबिंब समाजाचं.
खामगाव येथील ज्येष्ठ पत्रकार मोहम्मद फारुक यांचा पहाट फाउंडेशनतर्फे छत्रपती संभाजीनगर येथे पहाट महाराष्ट्र गौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. पहाट फाउंडेशन महाराष्ट्र राज्य छत्रपती संभाजीनगर यांच्यातर्फे दरवर्षी समाजकार्य, पत्रकारिता, शैक्षणिक, युवा उद्योजक, क्रीडा, साहित्य, कृषी अशा विविध क्षेत्रातील उल्लेखनीय कार्य करणाऱ्या गुणीजनांना पहाट महाराष्ट्र गौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात येते. 14 सप्टेंबर रोजी नांदापूरकर सभागृह, मराठवाडा साहित्य परिषद, पैठण गेट, छत्रपती संभाजीनगर येथे पार पडलेल्या कार्यक्रमात चैत्राम पवार, महाराष्ट्र शासनाचा पहिला वनभूषण पुरस्कार प्राप्त ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते, डॉक्टर जीवन राजपूत, जे जे प्लस हॉस्पिटल, छत्रपती संभाजीनगर, मारुती म्हस्के, जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी, जिल्हाधिकारी कार्यालय, छत्रपती संभाजीनगर आदी मान्यवर उपस्थित होते. यावर्षी ज्येष्ठ पत्रकार मोहम्मद फारुक यांना कोटा, राजस्थान, पुणे येथील विविध संघटनातर्फे सुद्धा सन्मानित करण्यात आले. या प्रसंगी अंजुमन हायस्कूल खामगावचे शिक्षक असलम परवेज खान व फजील अर्शद खान यांना महाराष्ट्र राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार, माजिद खान अनवर खान व मोहसिन खान अनवर खान यांना राज्यस्तरीय युवा उद्योजक पुरस्कार, अतहर अहमद खान अफजर खान बालापूर यांना महाराष्ट्र राज्यस्तरीय समाजभूषण पुरस्कार, ईश्वरसिंग ठाकूर खामगाव व प्राध्यापक अताउल्ला खान यांना राज्यस्तरीय आदर्श पत्रकारिता पुरस्कार, मोहम्मद इक्बाल वडनेर भोलजी यांना आदर्श समाजसेवक पुरस्कार, मोहम्मद अन्सार मोहम्मद युसुफ व मोहम्मद अजहर मोहम्मद युसुफ मंगरुळपीर यांना राज्यस्तरीय युवा उद्योजक पुरस्काराने सन्मानित करण्यात आले.